नागपूरच्या सक्करदरा परिसरात रात्री उशिरा घडलेल्या हत्येच्या घटनेने संपूर्ण सक्करदरा परिसरात खळबळ माजली आहे. ही हत्या का करण्यात आली, या हत्येमागचा नेमका उद्देश काय होता, या घटनेची सुसंगत माहिती देणारा हा व्हिडिओ.
22 जानेवारीला रात्री 12 वाजताच्या सुमारास नागपूरच्या सक्करदरा परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. रस्त्यावर एक व्यक्ती रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला आढळला. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी तात्काळ रुग्णालयात नेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. समोर आलेल्या माहितीनुसार ही हत्या शेतकरी वादामुळे झाली असल्याचा पोलिसांचा प्राथमिक निष्कर्ष आहे. परिसरात शेतकऱ्यांमध्ये चाललेल्या वादांचा आणि परस्परांच्या तणावाचा त्यात महत्त्वाचा सहभाग आहे असे बोलले जात आहे. दहशत व गोंधळ यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. घटनास्थळाचे संपूर्ण परीक्षण करून पोलिसांनी एक आरोपीला अटक केली आहे. या अटकेसंदर्भातील अधिक माहिती अद्यापही उपलब्ध होऊ शकलेली नाही, परंतु पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. पोलीस निरीक्षक अनिल ताकसांडे यांनी या घटनेवर भाष्य करताना म्हटले की हे एक गंभीर प्रकरण आहे आणि आम्ही याचा गांभीर्याने तपास करीत आहोत. तसेच आरोपीला त्वरित न्यायालयात हजर करण्यात येईल. विशेष म्हणजे हे प्रकरण फक्त एक व्यक्तीची हत्या नाही, तर यामुळे परिसरातील समाजाचे मनोबलही कमकुवत झाले आहे. पोलिसांच्या कार्यवाहीतून अपेक्षा आहे की हत्येचा सुरुवातीपासूनच तोडगा काढण्यात येईल आणि जिल्ह्यातील नागरिकांना सुरक्षिततेचा अनुभव मिळेल.
काल दिनांक 22/1/2025 चे रात्री 12 वाजताच्या दरम्यान माहिती मिळाली होती की भांडे प्लाट येथे अण्णाभाऊ साठे चौकामध्ये एका इसमाची हत्या झालेली आहे. तिथे जाऊन शहानिशा केली असता तिथे एक इसम नामे अमोल उर्फ प्रदीप पंचम बहादुरे वय 44 वर्ष हे पालथ्या स्थितीत रक्तात पडले होते. त्यांना आम्ही लगेच ॲटोमध्ये बसून मेडिकलमध्ये नेले असता तिथे डॉक्टरांनी त्यांना ब्रॉड डेथ घोषित केले होते. पूर्ण माहिती काढली असता जे आहे प्रीतम यांचा शुभम हटवार यांच्याशी शेती घेण्याचा काही वाद चालू होता. त्या अनुषंगाने त्यांची कालपासून वाद चालू होता. मीटिंग त्यांच्या झाल्या होत्या. शेवटी त्यांचे ते मीटिंगमध्ये समझोता करण्यासाठी ते भांडे प्लाट येथे जमले होते व समझोता त्यांच्यात न होता त्यांचे भांडण होऊन तिथे असलेल्या विटा व सिमेंटच्या दगडांनी त्याच्या डोक्यावर मारून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. एक आरोपी अटक आहे, बाकी आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत.
विशेष म्हणजे हे प्रकरण फक्त एका व्यक्तीची हत्या नाही, तर यामुळे परिसरातील समाजामागचे मनोबलही कमकुवत करणारी घटना आहे. पोलिसांच्या कार्यवाहीतून अपेक्षा आहे की हत्येच्या सुरुवातीपासूनच तोडगा काढण्यात येईल आणि जिल्ह्यातील नागरिकांना सुरक्षिततेचा अनुभव मिळेल. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.